महागावात सहा लाखांचे मोबाईल चोरी, चोरट्यांविरोधात गुन्हे नोंद. मुख्य चौकातील मोबाईल दुकानात झाली चोरी. महागाव शहरातील बसस्थानक चौकातील असलेल्या मोबाईल गॅलरी फोडून चोरट्यांनी विविध कंपनीचे चाळीस मोबाईल फोन चोरून तब्बल सहा लाख रुपयांच्या मुद्देमालावर डल्ला मारला आहे. दिवसेंदिवस वाढणाऱ्या चोरीच्या घटनांमुळे महागाव पोलिसांच्या कार्यक्षमतेवर नागरिक प्रश्नचिन्ह उपस्थित करत आहेत. महागाव शहरातील बसस्थानक चौकात फुलसावंगी रस्त्यालगत असलेल्या पूर्वी मोबाईल गॅलरीमधून दिनांक बारा जानेवारीच्या मध्यरात्रीच्या सुमारास चोरट्यांनी शटर तोडून आतमध्ये प्रवेश करीत दुकानातील विविध कंपनीचे सहा लाख रुपये किमतीचे चाळीस महागडे मोबाईल चोरून नेल्याची घटना घडली. मोबाईल गॅलरीचे संचालक अमोल चिकणे काही कामानिमित्त शिर्डी येथे गेले होते. त्यामुळे दुकानात काम करणाऱ्या नोकर नेहमीप्रमाणे दुकान उघडण्यासाठी सोमवार म्हणजे दिनांक तेरा जानेवारी रोजी सकाळी आला असताना त्याला दुकानाचे शटर फोडलेल्या अवस्थेत दिसले. त्याने दुकानात चोरी झाल्याची माहिती चिकणे यांना दिली. चोरीची घटना घडली तेव्हा मोबाईल दुकानातील सीसीटीव्ही यंत्रणा बंद असल्याची माहिती असून चोरट्यांचा शोध घेण्याचे तगडे आव्हान महागाव पोलिसांसमोर उभे ठाकले आहे.